तुम्ही आत्तापर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे सेलिब्रिटी म्हणजे मोठमोठे कलाकार पाहिले असतील आणि या कलाकारांचे घरं देखील पाहिले असतील, पण मात्र असे काही कलाकार आहेत ज्यांनी मोठमोठे घरं बांधून सुद्धा त्यांचं कौतुक होत नाही. पण मात्र एक असा कलाकार आहे त्यानं स्वतःचं घर बांधलंय आणि ते घर बांधण्यासाठी स्वतः त्या ठिकाणी कामसुद्धा केलं. मग त्या ठिकाणी पाणी मारणं असो किंवा त्या मिस्त्रीच्या हाताखाली काम करणं असो, आता असा कुठला काम करताना सेलिब्रिटी किंवा कलाकार तुम्हाला दिसलाय का? तर या संपूर्ण कलाकारांना अपवाद एक असा कलाकार आहे आणि त्या कलाकाराचं नाव आहे सूरज चव्हाण. सूरज चव्हाणला अजित पवारांनी घर बांधून दिलेलं आहे, पण मात्र हा घर बांधत असताना सूरज चव्हाण त्यामध्ये स्वतः काम करताना दिसतोय. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण हे आपल्याला अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. बिग बॉस मराठीचा 5व्या सीझनचा विजेता सूरज चव्हाण हा एक सेलिब्रिटी झालेला आहे, एक मोठा कलाकार सुद्धा झालेला आहे. कारण की वेगवेगळ्या चित्रपटामध्ये, मालिकांमध्ये सुद्धा त्याला काम मिळालेलं आहे, त्यामुळं तो एक मोठा कलाकार किंवा सेलिब्रिटी झाल्यासुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. मग ज्या पद्धतीनं इतर कलाकार किंवा सेलिब्रिटी हे त्यांचं त्यांचं घर बांधत असतात, मोठमोठ्या बंगल्यामध्ये राहायला जात असतात, त्याच पद्धतीनं सूरज चव्हाणला सुद्धा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घर बांधून दिलेलं आहे. आणि हे घर बांधत असताना सूरज चव्हाण सुद्धा त्या ठिकाणी घर बांधकाम पाहू शकतो किंवा घर कशा पद्धतीनं होऊ शकतं हे कलाकार म्हणजे त्या ठिकाणचे जे कामगार आहेत त्यांना सांगू शकतो. पण मात्र असं न करता सूरज चव्हाणना स्वतः त्याचं घर बांधण्यासाठी त्या कामगारांना मदत केलेली आहे. त्या ठिकाणी त्यानं सिमेंट उचलण्याचं काम असो, सिमेंटच्या थैल्या उतरवण्याचं काम असो किंवा त्या घराला पाणी मारण्याचं काम असो, हे संपूर्ण काम सूरज चव्हाण स्वतः आपल्याला करताना या व्हिडिओमध्ये दिसतो. आता आतापर्यंत अनेक कलाकार तुम्ही पाहिले असतील, पण तो मातीमध्ये रुजलेला जो कलाकार आहे तो कधीही शांत बसत नाही आणि त्याचे पाय कधीही आकाशामध्ये किंवा जमिनीवरून वरी जात नाहीत असं सुद्धा सांगितलं जातं. मग ज्या पद्धतीनं सूरज चव्हाण त्याच्या घराचं बांधकाम चालू असताना जी काही काळजी घेतो किंवा स्वतः त्या ठिकाणी काम करतो, हे सगळं पाहून तुम्हाला नेमकं काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.